श्री संत ज्ञानेश्वर महाराज आषाढी पायी दिंडी सोहळा कोळगाव. श्री संत ज्ञानेश्वर माऊली व त्यांच्या भावंडांच्या स्पर्शाने पुनीत झालेल्या पवित्र भूमीतून दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र कोळगाव, तालुका श्रीगोंदा ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी पायी दिंडी सोहळ्याचे मोठ्या जल्लोषात, टाळ मृदुंगाच्या निनादात, अभंगाच्या मधुर वाणीने प्रस्थान झाले. माऊलींची दिंडी ही कोळगाव पंचक्रोशीत नावाजलेली दिंडी असून शिस्तबद्ध दिंडी अशी ख्याती आहे. या दिंडीत अनेक ठिकाणाहून भाविक वारकरी सामील होत असतात. दिंडीचे वैशिष्ट्य म्हणजे ज्या ठिकाणी मुक्कामी असते त्या ठिकाणी कसल्याच प्रकारचा कचरा किंवा घाण होईल असे कृत्य कोणी करीत नाहीत. उलट त्या ठिकाणचा परिसर स्वच्छ कसा राहील यासाठी सर्वच भाविक वारकरी प्रयत्नशील असतात. चालू वर्षी दिंडीचे तेविसावे वर्ष असून कोणत्याही वारकरी भाविकाकडून भिशी घेतली जात नाही. मजल दर मजल करीत दिंडी पंधरा जुलै रोजी पंढरपुरात दाखल होईल. दिंडी मार्गात चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम सोय अनेक भाविक भक्तांकडून करण्यात येते. विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेऊन दिनांक अठरा जुलै रोजी काल्याचे कीर्तन व महाप्रसाद होऊन दिंडीची सांगता होईल, अशी माहिती ज्ञानेश्वर माऊली देवस्थान कोळगावचे मुख्य विश्वस्त मधुकर लगड यांनी दिली. यावेळी राजेंद्र दळवी, प्रवीण लगड, विलास डुबल, प्रशांत लगड, सागर नलगे, हर्षद महाराज गुरव यांच्यासह कोळगाव ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.